सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा 25 ते 50 टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी 20,000पासून पुढं तर चारचाकी 50,000पासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता: कोन्नूर पार्क, कबनूर चंदूर रोड, इचलकरंजी. प्रोप्रायटर राजूभाई अजगर. संपर्क 8055810910 आणि 9860785786. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या कोरोची परिसरात विवाहितेला लग्नाचं आमिष दाखवून जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवल्याप्रकरणी अनिस अमीर मुल्ला, राहणार दत्तनगर, गल्ली नंबर 11, शहापूर या तरुणावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पीडित महिलेनं फिर्याद दिली आहे. गेल्या काही वर्षांपासून पीडित महिला या कोरोची इथल्या लोकमान्य नगर परिसरात भाड्यानं राहत असून त्यांचा काही वर्षांपूर्वी विवाह झालाय. तर अनिस मुल्ला याची इंस्टाग्राम या सोशल मीडिया पेजवर त्यांच्याशी ओळख झाली होती. या ओळखीचं रूपांतर पुढं मैत्रीत झालं. दरम्यान अनिस मुल्ला यानं पीडित महिलेला लग्नाचं आश्वासन देत त्यांच्या मुलाचा सांभाळ करण्याचा आमिष दाखवून त्यांच्या विश्वासाचा गैरफायदा घेतला. गेल्या 2 वर्षांपासून अनिस मुल्ला यानं अनेक वेळा लग्नाची खोटी हमी देत त्यांच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध प्रस्थापित केले. मात्र अखेर लग्नाची वेळ आल्यावर टाळाटाळ करत असल्याचे लक्षात आलं. हे दोघेही वेगवेगळ्या समाजातील असूनही अनिस मुल्ला यानं विश्वास आणि भावनांचा गैरवापर केला असल्यानं अखेर स्वतः शहापूर पोलीस ठाण्यात हजर राहून याची माहिती दिली. दरम्यान सखोल चौकशी करून पोलिसांनी आरोपी अनिस अमीर मुल्ला याच्याविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक कुटे हे करत आहेत. या प्रकरणामुळे कोरोची आणि शहापूर परिसरात खळबळ उडाली असून सोशल मीडियावरून वाढत चाललेल्या ओळखीचे गंभीर परिणाम पुन्हा अधोरेखित झाले आहेत.